चिन्हांकित केलं जाईल. या त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहताय? कुठेतरी अंकुश लावण्यासाठी पण
मी आहे ना, मी त्या दिवशी त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण बघितली आणि मी जे विरोधी पक्षांबरोबर, मी राजसाहेबांबरोबर जे त्यांना भेटायला गेलेलो ती बैठक पण मी बघितली. त्याच्यात पण ते एकमेकांवर ढकलत होते आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण त्यांच्याकडे उत्तर नव्हती, ते एकमेकांवर ढकलत होते. त्याच्यामुळे ते काय बोलतायत ना ह्याला ह्याला मी आता महत्त्वच देत नाही.
सर
दुबार मतदार मतदान करू शकणार नाहीत ह्याची काळजी आम्ही आता घेतो.
पण राज्य निवडणूक आयोगाने स्वतः डायरेक्ट केंद्रीय निवडणूक आयोगावर पूर्ण जबाबदारी ढकलली आहे.
केंद्रीय निवडणूक आयोग पण होते त्या दिवशी, म्हणून तर ती दुसरी बैठक झाली. दोघंही होते ना, राज्याचे पण होते, केंद्राचे पण होते, दोघंही एकमेकांवर ढकलत होते त्या दिवशी. म्हणून मी आदित्यजींना विचारलं, माझ्या बाजूला बसलेले, की हे काल पण हेच झालं का? तर ते बोलले की हेच झालं. म्हणून तर केंद्रातल्या माणसाला बोलवून घेतलं. ते दोघंही एकमेकांवर ढकलत होते. आणि आता तुम्हाला वस्तुपरिस्थिती समोर आली आहे तुमच्या, की एवढी कुठची घाई, तुम्हाला कळतंय घोळ आहे मतदार यादींमध्ये, तर थांबा ना. हे आपल्या निवडणुका किती पुढे गेल्या आहेत. मुंबई महानगरपालिका, NAVI MUMBAI महानगर कधी कधी व्हायला पाहिजे होती? पाच वर्ष. अजून एक सहा महिने थांबून जर तुम्ही मतदार यादी मध्ये सुधार आणलात, जर विरोधी पक्षांना जर त्याची ट्रान्सपरन्सी दिलीत, पारदर्शकता दिलीत, तर प्रॉब्लेम काय आहे? बरं, सोळा सोळा पंधरा पंधरा हजार आम्ही मतदार तुम्हाला सांगतोय की दुबार आहेत, त्यातले तुम्ही शंभर लोक बाहेर काढताय. त्यामुळे हे खूप क्लिअर घोळ झालाय. त्यांना पण कळलंय, आम्हाला पण कळलंय आणि कोण करतंय ते पण आम्हाला कळलंय. त्याच्यामुळे दुबार मतदार होऊन देणार नाही ही आमची एकच भावना आहे.
सर राज्यामध्ये अजित पवारांवर आरोप झालेले आहेत.
मला वाटतं हा विषय जास्त महत्त्वाचा आहे, हा आपल्या लोकशाहीचा विषय आहे. त्याच्यामुळे हा क्लिअर झाल्यावर पुढचे विषय घेऊ आपण.
सर
कारण हे जर तुमचे जेव्हा तुमचे स्कॅम किंवा काही होतं किंवा कोण कुठचा नेता चुकतो, मतदारांना अधिकार असतो त्यांना घरी बसवायचा. तो अधिकारच तुम्ही जर हिसकावून घेतलात तर पुढे आपण कुठच्या स्कॅम, हे तुम्ही लोकशाहीनंतर हुकुमशाहीमध्ये गेलात तर तुम्ही मला फक्त प्रश्न विचारत बसाल, असा असा स्कॅम झाला, याच्यावर पुढे बोलायचं काय?
हे दुबार मतदान झाला याचा फायदा अजित पवारांना होतोय का सत्तेत येण्याचा?
ह्याचा फायदा कोणालाही होत असेल, ह्याचा फायदा हे दुबार मतदार घुसवलेत म्हणजे मतदार घुसवलेत, ते कोणाला मतदान करतात आपल्याला माहित नाही, पण जे घुसवतायत मला वाटतं की त्यांनाच करत असतील. त्याच्यामुळे त्यांना करत असतील, आम्हाला करत असतील, कोणालाही करत असतील, दुबार मतदारांना थांबवलंच पाहिजे. दोन दोन ठिकाणी मतदान करतायत, पाच पाच ठिकाणी मतदान करतायत, कुठून वेगळ्या राज्यात येऊन मतदान करतायत, म्हणजे काय
तुम्हाला.
फायदा कोणाला कोणाला तरी होतोय ना. आणि तो फायदा कशाला झाला पाहिजे? इकडचे ओरिजिनल मतदार काय मेलेत का? मग आपण तुम्ही आम्ही काय करायचं? तुम्ही पत्रकार आहात, मी राजकारणी आहे, पण त्याच्या आधी आपण मतदार आहोत ना.